सगळ्यांना गुड मॉर्निंग. हाय. प्रश्न क्रमांक एक,
खाल्लं काय तर
दोन,
भाकरी खातलं इथं.
नको, तीन,
गेली माहेरात गेली कुठती बरी.
ओके, चार, हां,
आता तू काय फोंड्या आणि मग येतलं दुपारी घरात का मुंबईत घर फोंड्यात जा काय तर घेऊन ये जा.
पाच, हां, नाही, सहा, हां.
आयचा बोसक्या कसला
हिला बॅग म्हणतात ग, काय बोलायचं. बाय.
जा जा काय तर घेऊन ये.
तर मंडळी सकाळ झाली आहे, पाणी तापत ठेवलंय आणि चूल बिल पासून मीच पेटवलंय. आज घराचं केर बीर काढलंय, धगाक बसलंय आता वाईज. पाणी तापलं काय न्हातलंय. आवश्यक जरा मदत केली आज बऱ्याच दिवसांनी. चुलीवर पाणी तापून न्हाऊची मजा सकाळ सकाळ काय निराळीच असतं ना, कडकडीत पाणी निसता. चला आता न्हातंय आणि बाकीच्या गोष्टी सुरू करूया. तर मंडळी आंघोळ झाली, फ्रेश झालोय आणि आता कपडे वपडे चेंज करून मी निघालो आहे फोंड्यात जायला. आणि ही गाडी पण आपल्याला आज रिपेअरिंगला टाकायची आहे. लास्ट टाइम या गाईच्या पायासाठी बोललेलो, पण बऱ्याच डॉक्टरांना चौकशी केल्यावर कळलं की तो पाय बरं होणं अशक्य आहे इथे तरी. सो मग म्हटलं जाऊ दे, आता जे होऊ शकत नाही त्याबद्दल बोलून काही अर्थ नाही. नाही तर बरेच जण माझ्यासोबत मदत करायला तयार होते, पण ठीक आहे. सो आता सगळ्यात आधी फोंड्यात जाऊन मला पाच किलो इंद्रायणी एका ताईला कुरिअर करायचे आहेत, ज्या आणि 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 काय करायचं आहे, हां, आणि वजन काटा पारकर दादाकडे द्यायचा आहे. कारण आपल्या आपण जो वजन काटा मसाला भरायला, तांदूळ भरायला वापरतो त्याचं हे असतं, दरवर्षी एक स्टॅम्पिंग असतं की वजन काटा प्रॉपर वर्क करतो की नाही, आणि ते आपल्याला एक लेटर देतात ज्यामध्ये स्टॅम्प मारून आपला वजन काटा परफेक्ट आहे असं त्यात लिहिलेलं असतं. सो ते दरवर्षी होतं जानेवारीत. सो आता मी नसेन म्हणून मी पारकर दादाकडे ठेवून चाललोय. सो त्याला आपल्या फोंड्यातल्या घरी जे बिल आहे ते पण सोबत द्यावं लागेल. सो आता फोंड्यातल्या घरी एक राऊंड मारायला लागेल. आणि बायकोने अजून बरंच काय काय सांगितलंय जे मला जाताना आता मुंबईला घेऊन जायचं आहे. शक्यतो मी आता इथून मालवण करून मुंबईला जाईन. मी परत फोंड्यात किंवा मोहोळात येऊन मुंबईला जायचा प्रयत्न नाही करणार आहे. खूप प्रवास झालाय रे या महिन्यात माझा. चला सबसे पहिले फोंडा पोहोचते. हा, तर फोंड्यातल्या घरातली सगळी कामं केली आहेत. गाडीत जेवढं सामान घ्यायचं होतं तेवढं सगळं घेतलंय. घर पण कंटाळलंय, रिकामं रिकामं आहे. आमची वाट बघताय आणि मी श्वेताची आणि बाळाची वाट बघतोय या घरात.
हा बघू, तो पण दिवस लवकरच येईल. फक्त तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असू द्या. आता आपण इथून चाललोय फोंड्यात, वजन काटा द्यायचा आहे, तांदूळ द्यायचे आहेत, गाडी रिपेअरला द्यायची आहे आणि मग आजचा आपला प्रवास असणार आहे एस टीचा. तर फोंडा डेपो समोर थांबलोय, वडापाव खाल्लेत, भूक लागलेली भरपूर. त्या भावाकडे इथे लिंबू सोडा पितोय. फोंडा डेपोच्या परफेक्ट समोर आहे, कधी थांबला तर नक्की सोडा ट्राय करा, खूप छान असतो. आणि मी शक्यतो खारटच पितो, गोड आपल्याला आवडत नाही. तर फुलपाखरू भेटला फोंड्यात, त्याच्या गाडीचा पुढचा टायर खराब झालेला. सो या दादाकडून आपण टायर घेतला आणि दादाचं दुकान फोंडा रोडलाच आहे. कधी आलात तर पेट्रोल पंपाच्या समोर टायरचं दुकान आहे, नक्की व्हिजिट करा. आता पुढचा बदल पाठचा चांगलाच आहे नाही, पण नवीनच टाकल्यासारखं वाटतं. कधी टाकलाय? हा माझा नाही, ह्या टायरची पार्टी.
टायरचे पण पार्टी हवे आता तुमका जरा.
चल दादा चल. फोंड्यावरून साडेबाराची बस पकडली कणकवलीला जायला आणि आफ्टर सो लॉंग टाइम असा कणकवली बसने प्रवास करणार आहे. सगळ्यात शेवटची सीट मिळाली ह्याच्यामुळे सेल्फी काढायला थांबवलेलं. तर मंडळी कणकवली बस डेपोला पोहोचलोय आणि या बसने आपण आलेलो. सो आता मालवणला जायसाठी आलेली आहे बस, असा अंदाज तर आहे माझा. एकवीस चाळीस काय माहिती. नमस्कार, मी अनिकेत रासून, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. आता आपण पोहोचतोय कणकवली बस डेपो जवळ आणि इथून माझी बस आहे मालवणला जायला पावणे दोनची. सो ऊन भरपूर आहे, तहान लागली, भूक पण लागली, पण हर्षाने जेवण केलंय. सो मी आता बाहेर काय खात नाही, थोडं फालुदा खातो, थोडं थंड होतो, थोडा बस डेपोमध्ये बसतो, सवय राहिली नाही पण ठीक आहे. आणि आजचा आणि उद्याचा दिवस आपण मालवणात आहोत. मी ॲक्च्युली काही काम करायचं नव्हतं, मला निवांत राहायचं होतं, म्हणून मी हर्षा आली असं समजल्यावर हर्षाने मला फोन केला, येतोस का, म्हटलं येतो. सो आता दोन दिवस मालवणात मजा, तिसऱ्या दिवशी आपला ठाण्याचा प्रवास आणि मग पुढचा तुमका सगळा माहिती आहे. सो कणकवली मालवण बस मिळाली आहे आणि शाळेत आणि बसमध्ये नेहमी आवडती सीट शेवटची, नशिबात तीच होती. हो, दुपारचे तीन वाजलेत आणि अजून पण मी मालवणला पोचलो नाही. अजून दहा मिनिटं जातील आणि भूक लागली आहे. बघू, आज सॅटर्डे आहे, हर्षाकडे नॉनव्हेज पण खात नाही, सो काकांचा उपवास असतो. मग जे काही व्हेज असेल ते खायचं, थोडा आराम करायचा आणि संध्याकाळी एक एक म्हणजे समुद्र किनाऱ्यावर फिरायचं. ओके, लांब दूरवर कुठेतरी माझी मैत्रीण अशी हात दाखवते. ही बारीक झाली की जाड झाली?
आणि हे आहे Malvan bus depot. After so long time यार मी असा प्रवास केलाय किती वर्षांनी, खूप भारी वाटलं. आणि माझी मैत्रीण मला स्कूटीवर घ्यायला आली. इतक्या जवळ किती थांबलं तू माका हो, अजून थोडं तिकडे थांबायचं ना लांब लचक. काय बोलते, कशी आहे झाडे?
मस्त.
अरे हो, मग लग्नाचा पहिला वाढदिवस झाला, काय पार्टी बिर्टी दिली द्यायची आहे की नाही, विचार आहे की नाही?
चल, आयुष्यभर पार्ट्याच करतोय, कधीतरी पार्टी नको करूया.
ओके, तर काकी आमची झोपली, आराम करते, बरं नाही तिला. आणि नळ्या डाळ, हे नंतर परसबीची भाजी, ही माझी आवड.
फणस बी नाही रे, वालती.
हा काय दिसते परसबी सारखीच आहे ही. गोडी डाळ आणि लोणचा. चला जेव घेऊ, मंडळी जेवते हा. ओके, तर हर्षाच्या घरी छान जेवलो, थोडा वेळ बसलो, आराम केला. ॲक्च्युली थोडा वेळ झोपायचा प्लॅन होता. मिशीचा पिकणार पै पिकलेला पहिला केस दिसायला लागला. येस. सो काकीला आमच्या बरं नाही, तिला पित्ताचा भरपूर त्रास आहे. एक डॉक्टर आहे त्यांचा फॅमिली, पण तो काय फोन उचलत नाही. याला बघितल्या बघितल्या आमची काकी बरी होते. आता तो खय नाही आहेत, म्हणजे ते डॉक्टर खय नाही आहेत, सॉरी असं तो बोलता नाही. सो आता दुसरे कोण डॉक्टर आपल्याला मिळतात का ते बघूया, आणि गावलेच तर आपण त्यांना घेऊन येऊया आणि त्यांच्याकडे सांगूया की बाई जरा सलाईन बिलाईन लावशात तर जरा काकी आमच्या ताकद येत. तसेच घरी डॉक्टर आलेले आणि तिच्या आईला भेटले आणि आता आम्ही त्या गोळ्या घ्यायला आलोय. डॉक्टरांनी सांगितले बीपीचा थोडा त्रास आहे मम्मीला, वर्टिगोचा पण त्रास आहे. आणि जस्ट माका अंकिताचा फोन येल्लो, मी ते बाजूने क्रॉस झालो, पण माझ्या मनात आणि मनी पण नाही, त्यामुळे आमची गाठभेट नाही झाली. बघू जर थोड्या वेळाने भेटता आलं तर भेटून ये. सर फायनली काकीला आम्ही गोळ्या वगैरे देऊन बरं करून, हे दांडेश्वर मंदिर आहे ज्याचं काम चालू आहे. आणि दांडेश्वराची जत्रा कधी असते ती झाली?
झाली पाच तारीखला.
हा, एका जत्रेला आम्ही आलेलो श्वेता आणि मी. आणि ह्याच दांडी बीचवर हर्षाचे पप्पा दुकान लावतात. कुठल्या बाजूला आहे ते? राईट साईडला आहे का? आणि इथे खूप छान छान खायला मिळतं, जे काही असं वाचतंय ना हे सगळं छान असतं.
आता आम्ही खाऊ का ना, आपल्या भूक लागली या.
हा, आता आम्ही स्पेशली खायला आलोय. ही वडापाव म्हणते, पण मी बुर्जी पावच्या तालात आहे, मला इतकी भूक लागली. आधी काकांना भेटूया आणि मग बाकीचं सगळं. संध्याकाळचे सहा वाजत आले तरी पण. हा ते बघ,
आता खाली घेतलं ना सगळं.
कपड्यांचं एक दोन दुकानं सोडून हे तिसरं दुकान दांडेश्वर मंदिरापासून. सर काकांचं इथे कपड्यांचं स्टॉल आहे आणि त्यानंतर लिंबू सरबत, भेळ अशी सगळी दुकानं आहेत. आणि आज शुभमचा बड्डे आहे, ज्या बड्डेसाठी खास आलोय. बड्डे बॉय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा शुभमचा पुतण्या, मोठ्या भावाचा मुलगा, हर्षाचा भाचा. या क्या खाय ते? काका कुठे गेले का रे?
मासे आणायला.
अच्छा, आज सॅटर्डे कोण खात नाही ना, उद्यासाठी फिश मार्केटला गेलेत.
उद्या उद्या.
ए, जाऊया आपण फिश मार्केटला हर्षा. जाऊ दे, उद्या जाऊच. तर मंडळी बघता बघता आजचा दिवस मावळला आहे आणि काका पण आता दुकान बंद करायला घेत आहेत. हर्षा आणि तिची वहिनी स्कूटी घेऊन गेली, मी काकांसोबत थांबलोय. काळोखात जास्त इथे काय शूट करण्यासारखं नसेल, जर प्लॅन अप काय नसेल तर. सो मी आहे, समुद्र आहे आणि या लाटा आहेत. जुने दिवस आठवतोय, शांत उभं आहे, विचार करतोय आयुष्यात पुढे काय करायचंय. सो आता मी तुमची इथे रजा घेतोय, कारण आज दिवस पण तसा व्हेज आहे, काय नॉनव्हेज बनलं पण नाही. काकांनी कोळंबी वगैरे घेतली, ती उद्यासाठी आहे. सो आत्ताचा ब्लॉग उद्या कंटिन्यू होईल, तोपर्यंत मी विचार करतो, तुम्ही पण थोडा ब्रेक घ्या. चलो सकाळी भेटूया. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. दिवस दुसरा आहे आणि छान सकाळ झाली आहे, फ्रेश झाले, आंघोळ पांघोळ केली आणि सकाळी जसा झाडं पेडं बघतो नारळाची, खूप छान वाटलं फॉर अ चेंज. आमच्याकडे इतकी नारळाची झाडं नाहीत ना. सो आता मी चाललो आहे अंकिताकडे, तिला फोन केलेला, ती म्हणाली की ती आज निघते. सो म्हटलं भेटून जाऊ. तसा तिका मी केळवणाक बोलवलं आहे आमच्याकडे घरी ठाण्यात, तर ती येता, तिका जमता नाही जमता, आता सगळं तिच्यावर. सो म्हटलं आता आहो तिथे आणि ती पण इथेच आहे, सो एकदा भेटून जाऊ. सो जाऊया आता अंकिताला भेटूया, त्याला थोड्या गप्पा मारूया आणि मग बाकी आपला दिवस आहेच. तर हीच ती अंकिताची नवीन गाडी जी हय पार्क केल्या ना, आणि आम्ही आमची छोटीशी गाडी हय पार्क केला. हयसून जाऊचा भुतूर, बघूया आता बायो काय करता. चला ती तिका पण जाऊचा, ती पण कामातच आहे. ओके, तर अंकिताच्या रिसॉर्टवर पोचलोय, म्हणजे तिचं घर आणि हे अंकिताचे वडील आहेत जे पर्यटक सांभाळत असतात आले की त्यांच्याकडे. आणि आज संडे आहे, सो सगळे पर्यटक जायला निघालेत. काका त्यांचं सगळं जाण्याचा प्रबंध करतात आणि अंकिता तयार होते. सो तिने आवाज दिला येते म्हणून. किती वाईट आहे माणूस असं.
या आपण बाजूला
ओके भाऊजी, तुम्ही खरंच विसरले मला?
लक्षात होतं, मी बोललो ना बघितलंय कुठे, पण लगे एका एका दहा पाच सेकंदाच्या आत ओळखलं.
नाही पण कुठेतरी बघितलं, इतके विसरले पटकन.
पण
किती वाईट आहेस का तू. मला वाटलं मी दिसलो म्हणून फोन केला, मागे पोरगी होती
आणि तू आता काय करता माहिती आहे?
मागे पोरगी दिस म्हणून हा निकितच आहे.
म्हणून फोन केला तू.
मी याला बोलले पोरी बरोबर कसं
लगेच
आणि मी तुला
फिरतोय.
केलं.
विचारलं पण तू हिला ओळखलंच नाही का?
मी कशी काय नंतर तू बोलला, नंतर मी तिला आता ओळखलं.
आता आता त्यांनी काय केलं माहिती आहे? सगळ्यांका सांगितलं तू हेका ओळखत हेका ओळखत, हर्षाक सगळी विसर.
नाही तुझं समज झालं म्हणजे सगळ्यांचं होऊ शकतो ना रे, की बाबा पाठीमागे पोरगी आहे, बायको तिकडे आहे.
हो, पाठी पोरगी फिरता म्हटलं बिंदास. आणि फोन पण नाही माका की मालवणा केलं.
पण तुझ्याबद्दल काय वाटलं नव्हतं तिला, तू बायकोबद्दल वाईट वाटलं.
हो ना, म्हणजे तुला माझ्या तुका तुका माझ्यावर इतकं विश्वास नाही म्हणजे काय बायो तू.
हो, मी म्हटलं माझ्या वहिनीक फसवत असा रे. मी म्हटलं हय येऊन तू माका फोन करूक नाही ना, त्याच्यामुळे माका डाऊट होतो.
अरे पण विषय माझा की तू असशील मुंबईत मुंबईत कुठेतरी. मी स्टोरी बघितली नव्हती, नंतर श्वेता बोलली तिचा शूट चालू आहे काल.
शूट नाही बघ, हयसर बांधतय बिनतय त्याच्यामुळे कसं
आता बरा केलं हय येतोय का?
हा ते तू आता इथे घेते ना गाळा संदुद्योगचा?
बंद केलंय.
विचारलं इकडे आवडला का आमच्याकडे तुका, तर तो म्हणता भारी वाटता करून.
मी तिला सांगितलं
नाही नाही, तो अस तो असं नाही बोलला, तो असं बोलला देवबागला मी पहिल्यांदा आलेलो तेव्हाच फक्त फिरणं, नंतर काय ते
हो हो.
भिरभिरणं, आता फक्त भिरभिरत.
बिरबिरण
काय एम एल किती बिरबिरा होता तू.
अरे कामात तितकी असत, कामात तितकी असत. तू मत्ती गेलास काय माका सांग.
तू सांग ना कशी टेबल उचलू, वाळू बाहेर आता टाकतात, मी जाव बरमोडो आणलंय मी गाडीतच जा जाऊ का?
जा
खरं सांग, तुका माहितीये मी जाईन.
बघ काम करतय सगळं. मी आता काय काय चालू करते ते तुका दाखवते.
बिचारे तू जिम लावलेलीस ना?
चालू आहे म्हणजे काय वाटणार ना,
स्ट्रेंथ वाढवते तिची
हा
ट्रेन वाढव, बाकी काय नाही. माका काय या करू
बाजून बारीक वाटतस तू.
आता दणकट,
नाही बारीक ना, हात असाच आता,
पण स्ट्रेंथ वाढले सगळ्या गोष्टी आता
हा
वेट वाढतो.
पण दुखला असताना ना बऱ्यापैकी.
पहिल्यांदा थोडा त्रास झाला पण तो गरजेचा होता, नाहीतर अगदीच बॉडी. आणि मला खूप काय व्हायला लागलेलं माहिती त्रास, की झोपले ना की पाठ भरते, हे भरते, हे व्हायला लागलेलं. तर स्टिफनेस
बाय माझ्या बायलेक एक व्हिडिओ कॉल करूया.
कारण तू झोपत नाही ना व्यवस्थित.
हा बायलेन सांगले मग मुंबईतच.
तुझा मुंबई आता परत थोडी नाही येताना.
करूया. केळवण नाही केलं तरी लग्नानंतर जोड्यांनी येऊ, कारण सध्या तू कामा बघतो. आता मुंबईत निघायचा पण मी बघ अजून हयच असेल.
चला या वर्षीचं पहिलं करण आलं.
हो.
पण मी कशी आलो तर तुला माहिती आहे तुझ्याकडे.
हो आलं या वर्षीचं पहिला हिला.
ह्या वर्षाचं पहिलं नाही कारण अरे आम्ही तेच मी तुला कसं हा बोलत होता कुठे नेतेस एवढ्या लांब
कसे आले होते म्हणजे आपण गेलो होतो तेच ना.
हो तेच त्यांना विचारलं माका, तुका काहीतरी बघितल्यासारखं वाटतं.
नको, मी म्हटलं जाम म्हटलं गाळी घातल्या ना मका
मुंबईवरून मला गुजरातलाच गेल्यासारखं वाटलेलं.
हा ना,
तुझ्याकडे येणं म्हटलं. मी तर गाळी घाली होतो माका, म्हटलं चल तू, म्हटलं त्याका कितकी कारणं दिलंय ना.
तरी नशीब म्हणा भाऊजी मी तुमका आमच्या गावात नाही बोलवलंय, फोंड्यातच होतास.
नाही पण यायचंय मला तिथे यायला घेऊन. आम्ही रात्री आलो ना रे,
दिवसा यायचं आहे रे, दिवसा चांगलं आहे म्हणत होते.
पावसाळ्यात या पावसाळ्यात.
रात्री आलो ते त्याच्यामध्ये का कळतच नाही खंय. मी मी मी
दुपारी आता चालू होती.
गो आईक बरा नव्हता तर गोळी घेऊन गेलेलो.
मी बघितलंय कसं माहिती हा हो मी बघलंय कसं माहिती तुका भरडावर माणूस अनिकेत सारखं दिसता असं बोलला.
अगं तोंडात माझ्या मास्की गेली बायो, असं काय करत?
तुम्ही गाडी घेऊन गेला गाडी पास
म्हणून मी फोन केला हो, आणि थंय थांबाक शकलो नाही ना तसं आहे भरडाच्या याच्यावर, म्हणून मी
नाही थांबत.
ओके सो अंकिताला भेटून खूप छान वाटलंय.
फोन केलं.
नवीन आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
याचा अर्थ तू लग्नाला येणार
I hope तुम्ही
आधीच
नाहीये
मला टेबल उचलायला बोलवाल.
कॉंग्रॅच्युलेशन करतोय.
मी म्हणतोय की मी टेबला उचलू येऊक तयार आहे, पण तुम्ही बोलवू शकता.
म्हणजे तुका बोलवलंय मी.
मी जवळच्या माणसांका पत्रिका बित्रिका का देवची सोपस्कार करूक नाही असं.
चालत नाही.
येवा
तेजस रासन बोललाय त्याचं आपल्याला जायचंय.
तेजसच सांगता सगळ्यांका येवा.
आता सध्या ही आत्या होणार आहे लवकरच, तर ती न्यूज देईन मी तुम्हाला. तेव्हा तरी येते का काय माहिती. या वर्षीचं पहिलं कारण भेटलंय.
येणार येणार. तू आता लग्न नाही, मगाशी तो आपलं डोळे जेवण करत होता,
काय लग्न पहिले कारण काय?
नाही नाही, हा केळवण,
केळवण करायचं सोडून.
केळवण केळवण आणि डोहाळे जेवण म्हणा.
केळवणाला कारण दिलंय.
नाही मी येणार नक्की, येते नक्की.
अगं होत
बारशा तोपर्यंत आम्ही फ्री होऊ ना.
हा या
कितीची कधीची तारीख आहे?
आता फेबची आहे ना स्टार्टिंग.
महिन्याची ऑलमोस्ट या महिन्याची.
जानेवारी. मग लग्नानंतरच बारसं एक महिना नसता.
हो हो बारसं सव्वा महिन्यात गावात ते करतले आणि या.
मग काय मग काय मग येऊया, मग येऊया.
चला, छान वाटलं, thank you भाऊजी.
येस मोस्ट welcome.
आता हळूहळू मला ना तुम्हीच बरे वाटाक लागला जिजापेक्षा.
हो ना.
हम्म भाऊजींचाच फॅन आता.
असं असतं, नव नव्याचे नऊ दिवस असतात रे. शेवटी जुना तर सोना
काय नाही काय
हा मीच ता जा ह्याच्या बाजूकच रवय आणि अं, ह्याच्या बापाशीकडे ये पम्या काकाकडे काजी विकू.
ना. काजी विकू
आम्ही तेव्हा हे रवो तेव्हा सोळा काजीचे ह्याचे पप्पा मका एक रुपया देते, त्या एका रुपयात मका त्याचे पप्पा खाऊ काय दे.
ओके. ते असं आता बाप्पा शिकडे म्हटल्यावर ते थोडं ह्याच्यावर जातं की अरे एकेरी बोलली, तर तसं
आम्ही पहिल्यांदा काजू घ्यायचो.
अरे असं का
काय नसतं ते.
असं काय ना,
आपल्या इकडे मालवणात तसंच
आमच्यात बापूसच म्हणत
हा
चालतं, हे सांगणं गरजेचं आहे.
नाही, आमच्यात बापूसच म्हणत.
माहित नव्हतं लोकांना.
नाही तर
होय, ह्या जर एकेरी झाला तर मग गोव्यात काय जाशील? अरे तुरे पुरा भाषा
हो हो नाही, आपलं सांगणं कर्तव्य आहे. ज्यांना माहीत नाही त्यांना परत मध्ये कमेंट येत बसतात ना.
बाबा नाही ते तिकडे जाऊ दे, त्यांचं काहीतरी चालू.
नाही झालं, मी बाबांना भेटलोय. तर मंडळी पुन्हा एकदा दांडी बीचवर आलो आहे आणि आता पोट पाण्याची वेळ जवळ आली. खातो काहीतरी, कुठे खाऊया?
काहीतरी खाऊया.
स्वामी समर्थ. के मंडळी, माझी न्यारी इल्लली आहे. इथे बटाटा वड्याबरोबर कांदा देतात, कांदा चोरलाय, बटाटा वडा झाला. आणि आता काय खायचंय? मॅगी.
मॅगी सांगलाय की आमलेट पोहतात ना का ना.
हा काय सांगितलंय तू?
मॅगी सांगलाय ना, दी मॅगी दी हाय पण दी चला.
आणि मी बुर्जी पाव खाणार आहे, भूक लागली भरपूर फायनली. आणि या ताईच्या दुकानाचं नाव आहे स्वामी समर्थ. कधी आलं दांडी बीचवर तर नक्की ताईच्या हातची ही बुर्जी खाऊन बघा, खूप भारी बन असते, एक नंबर असते. हलवल्या. चला सोडू पिऊ घेवा. तर ऊन एवढं आहे की दुसरं काही करण्यासारखं उरलंच नाही या बीचवर. तर काकांसोबत लिंबू पाणी वगैरे विकलं, कस्टमर हँडल केले, मजा आली, काहीतरी वेगळं बघायला मिळालं. आणि चांगला आहे धंदा, पण मेहनत खूप आहे, सगळ्याच कामात मेहनत असते. सो आता जरा वॉशरूम वगैरे जाऊन येतो, मग थोडा वेळ बसतो, त्यानंतर जेवायला जाईन आणि मग जेवलो की थोडा आराम करू आणि मग आपण संध्याकाळी रॉक गार्डन फिरायला जाऊ, तेव्हा ऊन कमी असेल. आणि नाही यार इकडे जाऊन बेकार, आपल्यासारख्या नौक्याला नाही सहन होत ते. ओके मंडळी, कोळंबीची चटणी आहे, कोळंबी फ्राय आहे, सौंदाळा फ्राय आहे, माशाची कढी आहे आणि काकीच्या हातचं जेवण म्हणजे भाई स्वर्गसुख. कसं आहे?
सगळे मगासपासून खूप कौतुक करत होते, कढी खूप छान झाली. म्हणजेच हे आम्ही तिकला, आमच्याकडे हा तिकला असता असा, यांच्याकडे ही कढी.
माशाची.
हम्म, नारळ बापना यांच्याकडे. सो आता जेवायला बसतोय, तुम्ही पण जेवायला या. जेवून थोडा वेळ आराम आणि त्यानंतर मग रॉक गार्डन. तर पोटभर जेवणानंतर एक सुसाट झोप झाली आहे, मस्त झोपलेलो एक तासभर. आणि आता आम्ही निघालोय रॉक गार्डनला जायला. मी, हर्षा आणि हर्षाची थोरली बहिणी, आम्ही तिघे चाललोय. अं, थोडं रॉक गार्डन फिरू, काहीतरी खाऊ तिथे, सनसेट बघू आणि त्यानंतर मग आजच्या ब्लॉगची सांगत ओके, तर हे बघताय हे रॉक गार्डन आहे. इथे पार्किंगसाठी जागा आहे, पन्नास रुपये एका गाडीचे, फोर व्हीलरचे. बाईकचं माहीत नाही काय विषय आहे, आम्ही बाईक बाहेरच लावतो शक्यतो. सो काय म्हणते,
शंभर रुपये ते दोनशे रुपये. माझं पाय दुखतोय.
मजा कर येताना कर.
येताना
ओके, सो आपण रॉक गार्डनला आहे. बरीच पर्यटक मंडळी आलेली आहेत. आमची मतू वहिनीला फोटो काढायचा आहे, हर्षाताई आमची फोटो काढते. आणि <coughs> इथे मध्ये मध्ये डबक्यांमध्ये खेकडे असतात. पर्यटक नवीन असतात, त्यांना अट्रॅक्शन वाटतं आणि खेकडे पकडायला जातात, पण चुकून तो खेकडा जर चावला जाताला त्याला बेकार असतो. बरोबर, आफ्टर सो लॉंग टाइम आलोय, छान वाटतंय, पण श्वेताला मिस करतोय. अं, लग्नाच्या आधी सहा सात महिन्या अगोदर मी तिला इथे रॉक गार्डनला घेऊन आलेलो आणि त्या दरम्यान मी इथे हेल्मेट घालून बसलेलो तिच्यासोबत, कारण तेव्हा आम्ही रिव्हील नव्हतं केलं आमच्या नात्याबद्दल. पण ठीक आहे, आठवण येते. तुम तुमच्यापैकी कोण कोण रॉक गार्डनला आलाय कमेंट करून नक्की सांगा. आणि अं, किनारपट्टीला इतकी दगड आहेत म्हणून या एरियाला नाव पडलं रॉक गार्डन. ओके मंडळी, सनसेट होत आलाय, संध्याकाळचे सहा वाजून गेले आहेत, तरी बऱ्यापैकी बराच वेळ सूर्य असतो. पाण्याच्या लाटा, समुद्राचा आवाज. तू उभी राहिलीस मी काढला.
शिस्तीत काढ.
शिस्तीत म्हणजे आणि कसं असतं. सो मालवणला जर कोण येत असेल तर स्वतःचा कॅमेरा फोटो कॅमेरामन किंवा फोटोग्राफर स्वतःचा स्वतः घेऊन या, इतरांना त्रास देऊ नका. राहू ना आता, मग त्यांना सांग बाजूला व्हायला. पोच बघा.
तर रॉक गार्डन फिरून आलोय आणि हर्षाकडे हट्ट करतोय की मला एक सॉफ्टी घे खायला. श्वेता असली की ती मला नेहमी सॉफ्टी घेऊन द्यायची आणि तिला पण खूप आवडायची. सो श्वेताच्या आठवणीसाठी मी सॉफ्टी खातोय. माझं काय असं वेगळं काय खायचं मन नव्हतं.
श्वेता नाही ना तर खावंसं काय वाटत.
हां, आणि आम्ही लेट पण जेवलोय. वेनिला दे इथं बाळा. Thank you. So Shweta, cheers. आपण पुन्हा येऊ आणि तेव्हा आपण दोघे नाही, सॉरी, आपण ते येऊ.
श्वेता, अर्धा तुझ्या वाट्याचा, अर्धा माझ्या वाट्याचा.
चिअर. तर मंडळी, असा होता संपूर्ण व्हिडिओ आणि आता आपण पोचलोय पुन्हा एकदा ठाण्यामध्ये. आजच आलोय सकाळी हर्षासोबत. फक्त व्लॉग ट्रॅव्हलचा शूट नाही करता आला कारण खूप पकायला झालेलं, खूप दमायला झालेलं फिरून फिरून. आणि ते आमच्या श्वेता मॅडम आहे ज्यांना मी आज घेऊन आलोय पावभाजी खायला. मॅडमची इच्छा होती आज तिला चीज पावभाजी खायची आहे पाच पगाडीतली. मग कसं वाटतंय शेवटचा महिना?
शेवटचे दिवस.
हा हा शेवटचे दिवस, काय सांगशील, कसा आहे एक्सपिरियन्स?
अजूनपर्यंत काहीच वाटलं नव्हतं, पण आता खूप थकायला झालंय मला.
ओके, सो आता काय खाणार आहे तू?
हा. सगळ्यातलं सगळं थोडं थोडं खाणार आहे.
बर, सो आता मी तिला घेऊन चाललोय हॉटेलला. आई पप्पा गावी आहेत. हर्षाच्या आई पप्पांना भेटून छान वाटलं, दादा वहिनीला भेटून छान वाटलं, शुभम आणि वहिनीला, बारकीला, हर्षाच्या भाच्याला, त्यानंतर अंकिता, त्यानंतर कुणाल भाऊजी, अंकिताचे वडील, आईला भेटणं नाही आलं. सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे, दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आहे व्हिडिओ हल्ली खूप कमी झालेत, पण ठीक आहे, आपण क- लवकरच कमबॅक करू. बाकी भेटू नवीन भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सगळं राहा.
सांग बाबा.